अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर अ, मंडळी, सर्वांचे मनापासून आभार. कालच्या बड्डेचा जो व्लॉग होता त्याच्यासाठी खूप छान छान तुम्ही विश केला आहे मला, तर अ, त्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभार. आणि आज म्हणाल तर अ, सकाळपासून मी हे व्लॉग तर आहे तो पोस्ट केला आणि त्यानंतर थोडं आर्विशसोबतच टाईम होता. आर्विश दुपारचा झोपला पण नव्हता, मग माझा पूर्ण टाईम त्याच्यामध्येच गेला खरं तर, त्याला झोपवण्यामध्ये, अ, बाकी त्याची मस्ती, या सगळ्या गोष्टींमध्येच टाईम गेला. आणि हो, मला एक कमेंट्स आली होती की ताई, अ, वीरू आणि आरू हे तुमचेच मुलं वाटतात. तर अ, ख- असं म्हणजे प्रत्येक आमच्या इथे एरियामध्ये पण तसंच आहे, सगळ्यांना वाटतं की माझे दोन मुलं आहेत म्हणून, आरू आणि वीरू. पण अ, वीरू हा माझ्या अ, बाजूच्यांचा म्हणजे शेजारच्यांचा मुलगा आहे. अ, याआधी मी अ, खूप वेळा व्लॉगमध्ये सांगितलेली पण आहे ही गोष्ट. पण ते दोघं जण सोबतच खेळतात, अ, मस्ती करतात आणि त्यांचं खेळणं चालू असतं. झोपे म्हणजे उठल्यापासून तर झोपेपर्यंत त्यांचा दंगा दोघांचा चालू असतो, मस्ती चालू असती, थोडक्यात ते त्यांचं खेळत असतात असं आहे. आणि अ, ते मी आजचा व्हिडिओ काय शूट करणार आहे तर अ, आज मी बनवते आहे असं अ, झणझणीत गावरान पद्धतीचं अंड्याची जी पोळी असते अ, तिचं कालवण. ॲक्च्युली ही रेसिपी जी आहे अ, ती मला माझ्या आईने शिकवलेली होती आणि खूप झटपट होते, खूप सोपी पद्धत आहे. आता तुम्हाला माहिती आहे आपण नेहमीच अंडा फ्राय खात असतो किंवा अंडा मसाला खात असतो, अ, एक करी खात असतो, या सगळ्या गोष्टी आपण नेहमी सगळ्या गोष्टी आपण खात असतो. पण अ, अंड्याच्या पोळीचं कालवण हे थोडं वेगळी पद्धत आहे, म्हणजे आहे तर तशीच पण तिची टेस्ट वेगळी लागते आणि खूप सुंदर लागते. अ, गावरान पद्धत आहे ॲक्च्युली ही. आणि अ, म्हणजे अ, चुलीवरती जर बनवलं तर त्याची अप्रतिम चव लागते, हे मी पाहिलेलं आहे. आणि त्याच्यात तर त्याच्यात तुम्हाला माहिती असेल अ, गावठी अंडे असतात, अ, म्हणजे असं थोडा रेड कलर असतो अंड्यांमध्ये आणि छोटी छोटी असतात ती अ, गावठी अंडी. तर अ, त्याची मी ही भाजी खाल्ली होती गावठी अंड्यांची, गावरान पद्धतीने चुलीवर बनवलेली खाल्ली होती. अ, शेतावरती होतो त्यावेळेस आम्ही जेव्हा खाल्ली होती तेव्हा, पण अप्रतिम माझ्या आईने दाखवलेली मला. एक नंबर रेसिपी आहे आणि आज मी तुम्हाला ती शूट करून म्हणजे दाखवणार आहे ती रेसिपी आम्ही कशी करतो ते आम्ही कशी करतो ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला मग माझ्यासोबत तुम्ही पण बघा अंड्याच्या पोळीचं कालवण. ठीक.
अन्ना जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड।
आया मैं तो मुझको रोकेगा कौन और कहीं को
मेरा मूड
बाबाकडे बघ बाळा,
जिसको जो भी है करना है कर लो.
बाबाकडे बघ, बाबाकडे अरू.
Lungi dance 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 lungi dance. तिकडे बघ तू, त्या काकांकडे बघ. लगा के
चश्मा लगा के कोकोनट में लस्सी मिला के आ जाओ सारे मूड बना के मुझको थोड़ा रंग.
सांगितलं की आज जी भाजी करते आहे तर त्याच्यासाठी एक तीन मोठे कांदे मी कट करून घेतले आहेत, एक टमाटर चिरून घेतलाय मोठा, अद्रक लसूणची पेस्ट आहे इथे आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, शिवाय कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता वापरेल थोडासा. तर असं सगळं आणि आणि हा हे जे सगळं घेतलंय ते ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतलंय थोडक्यात. आणि अंड्याची पोळी करण्यासाठी आता काय काय यूज करते ते सांगते. लाल तिखट घेतलंय, यानंतर काळी मिरी पावडर घेतली आहे, ब्लॅक पेपर पावडर, आणि इकडे आहे तीन अंडी, दिसतंय का व्यवस्थित? तीन अंडी, ब्लॅक पेपर पावडर, लाल तिखट आणि सोबत आहे मीठ. या सगळ्या गोष्टींपासून आता आपण अंड्याची जी पोळी आहे ती तयार करून घेणार आहोत. पहिले झाला आहे तर मग त्याच्यावर थोडंसं थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, जास्त नाही, अगदी थोडं तेल टाकायचं. आणि अंडे स्वच्छ धुवून घेतलेत मी. तर तुम्ही इकडे बघू शकता, अंड डायरेक्ट फोडून तोडून आपल्याला याच्यावरती टाकायचं आहे. आणि त्याच्यावरती ही जी ब्लॅक पेपर पावडर आहे ती टाकायची. आरविश, आणि मीठ ॲड केलंय त्याच्यामध्ये आणि हे लाल तिखट दाखव इकडे. थोडक्यात जसं आपण सिंगल एक सिंगल फ्राय करतो तसंच करायचं आहे हे, पण मग मला हे ग्रेव्हीमध्ये ॲड करायचंय म्हणून मी त्याला पलटी मारलंय. पलटी मारताना थोडं काळजीपूर्वक मारायची, बाकी काय नाही. इकडे बघू शकता तुम्ही. आणि सेम प्रोसेस दुसरं अंड.
काय रे अरू? ब्लॅक पेपर पावडर, चवीपुरतं मीठ आणि इकडे लाल तिखट. इकडे तुम्ही बघू शकता अंड्याची जी पोळी होते ती छान होते. काढून घ्यायची. बनवण्यासाठी इकडे तुम्ही बघू शकता पातेलं ठेवलंय आणि चार चार पळ्या तेल टाकून घेतलं. मध्ये थोडा कढीपत्ता आणि या दोन हिरव्या मिरच्या ज्या कट केल्या त्या टाकते आणि कांदा आणि अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती पेस्ट आहे ती ऍड करून घेतली. अंड्याच्या तिन्ही पोळ्या मी अशा करून घेतलेल्या आहेत मस्त लाल तिखट टाकून. आणि ह्या अशा पण खायला खूप छान टेस्टी लागतात. मला ऍक्च्युली असंच आवडतं, सिंगल फ्राय आवडतं मला आणि विशालला डबल फ्राय आवडतं. आणि ही जी काळी मिरी आणि मीठ आहे ते आपण याच्यामध्ये ऍड करू आता.
हा जो टमाटर आता तुम्ही कांदा बघू शकता, एकदम मस्त छान गोल्डन ब्राऊन कलरचा झालाय. आता जो हा टमाटर कट केलेला आहे तो टाकून घेऊ. काय हवंय रे बाळा? ऍड करते याच्यामध्ये, कारण ऑलरेडी अंड्यांमध्ये मीठ टाकलेलं आहे, फक्त ग्रेव्हीसाठी हे मीठ आपल्याला ऍड करायचंय. तर आता थोडी ही धना पावडर आहे माझ्याकडे, ती ऍड करते मी. सोबतच हळद हळद ऍड करते आणि चवीनुसार लाल तिखट. मी दोन कमीच टाकायचं आहे कारण ऑलरेडी अंड्यामध्ये पण लाल तिखट आहे. आपण जेव्हा डबल फ्राय केलं तेव्हा लाल तिखट ऍड केलेलं आहे आणि अजून हिरवी मिरची पण टाकलेली, त्यामुळे मग लाल तिखट थोडंसं कमी टाकलंय, नाही तर खूपच जास्त तिखट होऊन जाणार. आणि आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकणार आहोत आता. आणि याच्यामध्ये आपण आता पाणी ऍड करणार आहोत, तुम्ही बघू शकता. ही चंचल हवा. आणि याला छान उकळी काढून घ्यायची. आणि ही जी कोथिंबीर मी कट करून घेतली आहे ती टाकते आता, तुम्ही बघू शकता. थोडी आत्ता टाकते, थोडी नंतर टाकणार आहे. आणि छान याला उकळी येऊ द्यायची पहिले, तर झाकण ठेवते, उकळी येऊ देते त्याला. आणि हे जे ऑमलेट आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. जे अंड्याची पोळी बनवलेली आहे ती टाकणार आपण. आणि माहिती नाही कुणाचा तरी वाढदिवस आहे समोरच्या बिल्डिंगमध्ये, एवढे छान गाणे चालू आहेत ना की असं स्वयंपाक करताना असं फ्रेश वाटतंय, छान छान वाटतंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती नाही आवाज येत असेल की नाही, पण खरंच खूप सुंदर गाणे चालू आहे, सायलेंट सॉन्ग चालू आहे. आणि बर्थडेचे सॉन्ग झाले आणि आता रोमॅन्टिक सॉन्ग, लव्ह सॉन्ग आहेत, सायलेंट सॉन्ग चालू आहे. असं कधी कधी असे ना शांत ठिकाणी बघून असे गाणे ऐकायला खूप छान वाटतं. आणि हो, आरविशने आणि विरूनी पण डान्स केला, ते पण तुम्हाला पाहायला मिळेल की किती छान डान्स केला दोघांनी, मस्त चष्मा वगैरे लावून डान्स केला त्यांनी, ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. चला बघूया इकडे उकळी आली आहे का.
तुम्ही बघू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि माझं भांडी घासायचं काम चाललंय सोबतच. इकडे दाखवा ना. माझं चाललंय सोबतच भांडी घासायचं काम, जेणेकरून पटापट आवरलं तर बरं होईल. आणि आता चपात्या करायच्या आहेत मला भाजी झाल्यानंतर. अंड्याच्या ज्या पोळ्या आहेत, वाव काय भारी गाणं लागले विशाल
खूप छान, खूप छान गाणे चालू आहेत आणि खूप छान म्हणजे जे ब-
सॉन्ग. आणि याला हलवायचं नाही, जर हलवल्या तर ह्या तुटतील. ह्या अशा शिजू द्यायच्यात आपल्याला याच्यामध्येच. आणि पुन्हा कोथिंबीर, कमी गॅस करायचा आणि नंतर भाजी कशी झाली आहे ते अजून गॅसवरतीच आहे, मी काढली नाहीये, पण एकही पोळी तुटली नाहीये किंवा काही नाही, एकदम व्यवस्थित झाली आहे. आणि आता अजून थोडीशी तिला शिजू देते व्यवस्थित. त्याच्यामध्ये ती जी अंड्याची जी पोळी आहे तिचा जो पूर्ण स्वाद आहे अंड्याचा तो पूर्ण ग्रेव्हीमध्ये म्हणजे अंड्याच्या कालवणामध्ये उतरला पाहिजे. त्यासाठी मग त्याला अजून एक पाच मिनिटं मस्त शिजू द्या निवांतपणे. आणि माझ्या चपात्या करून घेते मी आणि मग जेवताना तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इकडे बघू शकता भाजी माझी बनवून तयार आहे आणि ग्रेव्ही पण एकदम मस्त झाली आहे. तर मंडळी माझ्या चपात्या पण करून झाल्यात आणि भाजी पण झाली आहे. भात मी पहिलेच बनवला होता. ॲक्च्युली आम्ही थोडं बाहेर गेलो होतो विशाल आणि मी कामासाठी. तर मग ते काम आम्ही म्हणजे चालूच आहेत आमचे कामं, काही ना काही महत्त्वाची कामं असतातच, ती चालूच असतात, बाहेर जावंच लागतं. मग आता तिकडनं आल्यानं पहिले भात वगैरे बनवून गेले होते, भात बनवून गेले होते, कणिक भिजवून गेले होते, ह्या सगळ्या गोष्टी करून गेले होते. मग आल्यावरती फक्त भाजीच टाकली आणि लगेचच चपात्या पण करून घेतल्या. आणि आता जेवायला घेऊ, टाईम होत चाललाय आता भरपूर. आणि आता Aarvish उशिरा झोपला होता, त्यामुळे काही Aarvish लवकर झोपणार नाही. उशिरा उठलं म्हणजे उशिरा झोपला आणि उशिरा उठलेला आहे दुपारचा, तर लवकर तर काही झोपणार नाही आता. जोपर्यंत म्हणजे जोपर्यंत खेळेल तोपर्यंत खेळेल. आणि Aarvishच्या बाबतीत म्हणाल तर मी त्याला असं आता तरी कोणतं मला असं वाटतं अजून त्याला स्कूलला जायला सहा सात महिने लागतील, त्याच्यानंतर तर त्याला टायमिंग सेट करावं लागेल की याच टायमाला उठणं आहे, याच टायमाला जाणं आहे, आणि ते लाईफ टाईम सेट असेल मग. कारण मग बोलतात ना, मुलांना शाळेत जाणं, शाळेतून मग वेळेवरती उठवणं, तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे मुलांची झोप होत नाही. मग आता थोडं मी त्याला फ्री ठेवते की त्याला ज्या टायमाला उठायचं आहे त्या टायमाला उठू दे, ज्या टायमाला झोपायचं आहे त्या टायमाला झोपू दे, त्याला मनसोक्त खेळू दे, कारण हेच वय आहे. एकदा शाळेत गेल्यानंतर मग या सगळ्या गोष्टी जमत नाही मुलांना, त्यांच्या मनासारखं नाही त्यांना वागतायत, म्हणून ठीक आहे. आणि असं नाही की त्रास नाही होत, उशिरा झोपतो तर मग आम्हाला दोघांना पण, म्हणजे विशालला तर सकाळी ऑफिसला जावं लागतं, मला पण उठावं लागतं लवकर त्यासाठी, तर मग त्रास होतो, पण ठीक आहे चालेल. अजून जास्तीत जास्त एक वर्ष दोन वर्ष, एकदा मोठा झाल्यानंतर त्यांचं लहानपण आपण आठवू की अरे आपल्याला एवढा वेळ जागा ठेवायचा, एवढा वेळ आपण त्याच्या मागे राहायचो सतत, असं उद्योग करायचा, हे करायचं, ते करायचं. तर मग लहान मुलांच्या बाबतीत म्हणजे टेन्शन बघा, सांभाळताना आईवडिलांची ना तारेवरची कसरत असते, मी खरं सांगते. आणि दोघंच जर असेल तर खरंच तारेवरची कसरत असते मुलांना सांभाळताना. पण मग त्या गोष्टीचा त्रास न करून घेता ती मुमेंट जगायला शिका, कारण लहान मुलांचं एकदा मोठे झाले का परत ते लवकर मांडीवर येऊन बसणार पण नाही, हे आपण कुठे ना कुठे पाहिलेलंच आहे. तर मग खरी गोष्ट आहे. आता तो दोनच वर्षाचा झाला आहे, पण तो पटकन घरात थांबत नाही, इकडे पळ तिकडे पळ, इकडे मस्ती कर तिकडे मस्ती कर. त्याला जवळ धरून बसवलं तरी मग असं म्हणजे चिडून त्याला खेळायचं असतं, नुसतं खेळायचं असतं फक्त. विरूकडे जाणार, इकडे पळणार, त्याला धरून बसवलं जवळ जरी घेण्याचा प्रयत्न केला तरी तो खेळतोच. एव्हन मीच नाही, विशाल विशालने पण तसा प्रयत्न केला तर ती हा एक पापण देत नाही आपल्याला, नुसतं खेळायलाच पळतो. मग तेच आहे, मोठा झाल्यानंतर मग तो आपल्याजवळ बसेल का नाही किंवा तेवढा वेळ देईल का नाही माहिती नाही, का त्याचं लक्ष फक्त शाळेमध्ये, अभ्यासामध्ये आणि त्याचं त्याचं लाईफ चालू होऊन जाईल असं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून मग त्रास करून न घेता आम्ही जेवढं पाहिजे तेवढं त्याच्यासोबत खेळतो, एन्जॉय करतो. आणि आता जेव्हा झोपेल तेव्हा झोपेल, तुम्हाला दाखवते त्याचं काय चालू आहे सध्या. विशालला जेवण वाढून देते मी. शकता कुठेच अंड्याची पोळी तुटलेली नाहीये. मोठ्या चमच्याने काढली असती तर पटकन निघाली असती.
पाहून तोंडात पाणीच आलंय. <laughs> खूप छान.
अशा प्रकारे अंड्याचे अंड्याच्या पोळ्यांची भाजी तयार आहे. गरम गरम भाजी आणि चपात्या. आता विशालला मी जेवण करायला देते आणि विशाल सांगतील टेस्ट कशी आहे भाजीची. चल विशाल आता टेस्ट करताय भाजी कशी झाली आहे ते.
एक नंबर, खूप भारी आहे. आणि जो वरचा जो ग्रेव्ही जो मसाला आहे ना तो खूप छान लागतो टेस्टमध्ये,
हम्म, हम्म, हम्म. आणि अंड कसं लागतंय? त्याची चव उतरली अंड्याची पूर्ण?
खूप भारी.
तुटतंय का इझिली?
हम्म.
हो बाबू थांब.
हे अंड जे चपातीमध्ये सोबत आहे ना खूप छान लागतंय.
हम्म, हम्म. हा त्याला भरवा, त्याला भरवा पहिले.
हम्म.
हो बेटा, बाबा देतील तुला. ॲक्च्युली हा पिझ्झा आहे. विशाल येताना पिझ्झा घेऊन आले होते, पण तो झोपला होता, मग त्याला आता दाखवला. कसं अंड्याची टेस्ट कशी आहे?
खूप छान आहे, खूप भारी लागतंय आणि
आपलं उकडलेल्या अंड्याची कढी असते तसंच लागतं का हे, का वेगळं लागतंय?
तसंच लागतंय. याच्या आधी तू बनवली होती माहिती आहे ना तुला, आठवलं तुला?
हा, या आधी पण बनवते मी, बनवलेली आहे.
पण जी पहिले बनवली त्याच्यापेक्षा ही एकदम भारी झालेली, एकदम चव भारी याची.
हा अच्छा ठीक आहे, चालेल. चला मग जेवण करा, आयुषला पण भरवा.
तर तुम्ही पण, तुम्हाला सर्वांना बोलवतो, मी आमंत्रण देतो, या तुम्ही पण माझ्यासोबत जेवायला.
<laughs>
पण तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान, खूप भारी झालंय.
ओके चालेल. तर अशा प्रकारे अंड्याच्या पोळीचं कालवण तयार आहे आणि विशालनी सांगितलं पण तुम्हाला की टेस्ट कशी आहे ते, आणि मला माहिती आहे छान झालं असेल कारण मी खाल्लेलं आहे याच्या आधी. विशालनी पण याच्या एकदा बनवलं होतं मी, मला असं वाटतं दोन वर्ष झाले त्या गोष्टीला, तर तेव्हा पण खूप छान झाली होती ही भाजी. आणि अजून एक भाजीचा प्रकार अजून एक भाजीचा प्रकार करते, फोडून अंड्याची भाजी, ती पण खूप छान लागते, कधीतरी ती पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला आता मी पण जेवण करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता जस्ट आमचं जेवण झालेलं आहे, जेवण वगैरे करून झालं आहे. आरविश खेळतो आहे आणि वाजलेत बरोबर अकरा साडे अकरा होत आलेत आता. माझं घरातलं सगळं आवरलं, म्हणजे जसं भांडे घासायचं, किचन साफ करायचं, या सगळ्या गोष्टी करून झाल्यात आणि छान झाली होती अंड्याचं कालवण, खूप भारी झालं होतं ते. तर आता आम्ही जातो आहोत बाहेर आणि थोडं राऊंड मारून आणतो आरविशसाठी, कारण घरात कसं गरम पण होतं आणि तो एवढा लवकर झोपणार पण नाही. घरामध्ये इकडनं पळ तिकडनं पळ आणि या व्यतिरिक्त टी व्ही बघ, याच सगळ्या गोष्टी करत. तुम्हाला दाखवते काय करतोय तो. तसं नाही करू बाळा, ते तुटून जाईल, तसं नाही करू. हे काय आहे? काय ते? काय ते?
चला चला चल, चप्पल घालून घे, चला चला चप्पल घालून.
काय करती आरविश? विशाल कुठे आहे?
बाबा बाबा
विशाल कुठे आहे?
मम्मा कुठे?
आणि आरविश तू कोण आहे? आरविश आहे?
आरविश कुठे? आरविश कुठे?
आरविश कुठे? आरविश
आरविश कुठे? आरविश कोण आहे रे? आरू, आरू, आरविश कोण आहे? दाखव. आरविश कोण आहे? आरविश.
हे हे स्टाईल कोणती आहे? असं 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 चालायचं.
चला चल आरू,
काय फ्रीजमध्ये काय आहे?
आरू चल, चप्पल घाल, चल. मी चा मी चाललोय, बाय बाय.
आम्ही चाललो, तू राहा घरात. चावी घेतली?
हा
बाय. शूज घाल ना, तुझे शूज कुठे आहेत? आम्ही चाललो आहोत बाहेर, त्याला थोडं राऊंड मारून आणतो विशाल आणि मी. आणि आता गरमीचे दिवस आहेत तर रात्री खूप जण राऊंड मारायला येतात. खूप म्हणजे एक दोन वाजेपर्यंत पब्लिक बाहेर बसलेली असते, कारण गरम तेवढं होतं घरामध्ये, त्यासाठी. तर चला मग आम्ही पण जातो आता बाहेर. हॅलो चांदोबा कुठे आहे? बघ बरं वरती दिसतोय का? काय चांदोबा आहे?
इकडे आहे ना
कुठे आहे रे चांदोबा? आरविश, चांदोबा कुठे आहे बाबा?
चाललो बघ कुठे.
कुठे आहे बेटा?
हाय कर त्याला, हाय कर चालतो मला, हाय कर. हा चल.
<laughs> इकडे बघू शकता तुम्ही चंद्र आणि आरविश त्याला हाय करतोय. इकडे आहे राहुल आईस्क्रीम. आणि आता आरविश बघा कसा जाईल आईस्क्रीम वाल्याकडे, तर त्याच्या बाबाला बरोबर घेऊन जाईल तो. सर्दी होते ना, नाही खायचं. तुम्ही बघू शकता इकडे त्याला आईस्क्रीमचं दुकान बरोबर माहिती आहे. तो आता विशाल मला म्हणजे तुम्हाला एकदा भाजी मार्केटमध्ये मी दाखवलं होतं की दादा आहे म्हणून, भाऊ करून मानलेला आहे मी त्याला.
आणतो मी.
तर तो भेटला होता मला, आईस्क्रीम घेत होता, मी त्याला पाहिलंच नव्हतं.
हा काढू दे मला.
मी आरविशशी बोलत होते आणि तुम्हाला शूट करत होते मी. तर मग दादाने मला बघितलं आणि मग आरविशला आईस्क्रीम घेऊन दिली आणि मला पण आईस्क्रीम घेऊन दिली. बोले का आईस्क्रीम? म्हटलं अरे दादा मी रात, आणि खरं सांगायचं तर माझी आईस्क्रीम खायची इच्छाच नव्हती. मी रात्रीच आईस्क्रीम, आपण किती दीड वाजता आईस्क्रीम खाल्ली ना रात्री, दीड वाजता माझी इच्छा झाली होती आईस्क्रीम खायची. तर मी विशालला सांगितलं होतं की आईस्क्रीम घेऊन या, आणि मग विशाल आईस्क्रीम घेऊन आले होते. तर मग रात्री दीड वाजता मी आईस्क्रीम खाल्ली. तर आत्ता माझी अजिबात इच्छा नव्हती आईस्क्रीम खायची, पण दादाने माझं एकही नाही ऐकलं आणि मला आईस्क्रीम <laughs> कॉर्नेटो घेऊन दिलं आहे. तर मग चला टेस्ट करते आणि सांगते तुम्हाला पण कसं आहे ते. चॉकलेट आहे पूर्ण, छान आहे. आरवीकडे बघ, आरुषी दोन्ही घेतले, विशालला नाही देत.
दोन्ही कोणाने त्याने घेतलेत, <laughs> विशालला नाही देणार. तर मंडळी, हा व्हिडिओ एंड करते मी आता. आणि तुम्हाला अंड्याच्या पोळीच्या पोळीचं गावरान पद्धतीचं कालवण कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर ते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आरू बाय कर बेटा, बाय. हरविश आईस्क्रीम खाण्यामध्ये दंग आहे बेटा. बाय कर बेटा, बेटा सोनू, Bye bye.
चला चला, बाय कर बोलू ना. अरे अरे.